काय सगळ्यांना मंत्री झाल्यासारखं वाटतंय ना? कधी कधी बोलायचे का राणे संपले, राणे काय आता कोकणात आणि सिंधुदुर्गात दिसणार नाही. आजचा हा व्हिडिओ आवर्जून त्याच्या मोबाईलवर तुम्ही पाठवा, जेणेकरून त्यांना कळेल राणे कधी संपत नसतात. या कोकणाचे जिल्ह्याचे लोक जनता ही सदैव प्रामाणिक प्रेम करणाऱ्या आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर राहते, याचं उत्तम उदाहरण हे दोन हजार चोवीस वर्ष आहे.
तब्बल एकावन्न जेसीबी आणि दोन क्रेनच्या माध्यमातून पुष्पहार व फुलांचा वर्षाव, ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आतषबाजीत राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री आणि कणकवली वैभववाडी देवगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांचे सिंधुदुर्गच्या प्रवेशद्वारावर खारेपाटण येथे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. या मतदारसंघाला प्रथमच राज्याचे कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आणि ही निवड झाल्यानंतर नितेश राणे हे प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह निर्माण झाला होता. नितेश राणे यांच्या आगमनाने कार्यकर्त्यांबरोबरच जनमानसांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी कार्यकर्ते जोरदार घोषणा देत नितेश राणे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राचा वाघ आला अशा घोषणाबाजीने खारेपाटण परिसर दणाणून सोडला होता. कार्यकर्त्यांच्या लक्षणीय उपस्थितीने मुंबई गोवा महामार्गाला जातीचे स्वरूप आले होते. अशा भव्य दिव्य स्वागताने मंत्री नितेश राणे यांचे सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्वागत करण्यात आले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार अजित गोगटे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, कणकवली विधानसभा अध्यक्ष मनोजराव राणे, अशोक सावंत, तालुकाध्यक्ष मिलिंद मिस्त्री, तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, संतोष कानडे, शिवसेना उपनेते संजय आगरे, भाजप जिल्हा सचिव संदीप साठम, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मिस्त्री, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, बँक संचालक समीर सावंत, बाळा जठार, स्वप्नील चिंदरकर, भालचंद्र साठे, संदीप साठम, बंड्या नारकर, रमाकांत राऊळ, भाग्यलक्ष्मी साठम, हर्षदा वाळके, तन्वी मोदी, प्राची इसवलकर, हनुमंत तळेकर, बंड्या मांजरेकर, सुधीर नकाशे, संजय कामतेकर, महेश सावंत, शिरीष परुळेकर, सोनू सावंत, संजय देसाई, राजू जठार, संदीप सावंत, महेश गुरव, लक्ष्मण घाडीगावकर, बबन शिंदे, दामू सावंत, जयेंद्र राव राणे, बबन शिंदे, समीर प्रभुगावकर आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात प्रथमच एवढे भव्य दिव्य स्वागत अनुभवण्याचा मान माननीय नितेश राणे यांना प्राप्त झाला. खारेपाटण येथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक यांनी सकाळपासूनच हजेरी लावली होती. दोन मोठ्या क्रेनच्या माध्यमातून भव्य पुष्पहार ठेवण्यात आले होते. पुष्पवृष्टी करण्यासाठी तब्बल एकावन्न जेसीबी सज्ज झाले होते. मंत्री नितेश राणे यांचे खारेपाटण येथे आगमन झाल्यानंतर जोरदार घोषणाबाजी करत आणि फटाक्यांची आतषबाजी करत ढोल पथकांच्या वाद्यावर स्वागत करण्यात आले. यावेळी रथावर स्वार होत मंत्री नितेश राणे हे मुख्य मंचकाच्या दिशेने जात असताना एकावन्न जेसीबींच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करण्यात आल्याने संपूर्णच वातावरण भारावून गेले होते. एखाद्या राजकीय नेत्याची एवढ्या भव्य दिव्य पद्धतीने स्वागत होण्याची ही पहिलीच वेळ असल्याची प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली. Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Kharepatan.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.